नमस्कार, मी आहे आता राधानगरी धामोड रोडला आणि इकडे एक मंदिर आहे. इकडे खाली बघू शकता, इकडे एक मंदिर आहे, तर त्याचा आपल्याला शूट घ्यायचा आहे. तर चला बघूया मंदिर. आता हा परिसर पाहिला तर धामोड राधानगरी रोड आहे, या बाजूला हे मंदिर आहे खाली. तर खाली जाण्यासाठी अशा पायऱ्या आहेत आणि संपूर्ण जंगल परिसर आहे आणि जंगल परिसरामध्ये हे मंदिर आहे. तर इथं खाली जाण्यासाठी अशा पायऱ्या आहेत, दोन्ही बाजूला झाडं अशी लावलेली आहेत बघा आणि आतमध्ये सुंदर असं मंदिर आहे. एखाद्या वनराईत असावं असं इथं सुंदर मंदिर आहे, तर बघू शकताय. इकडे या बाजूला आपल्याला मंदिर दिसतंय, समोर उंच असा वृक्ष आपल्याला बघायला मिळतोय. तर हा एरिया राधानगरी आणि धामोड येथील हे मंदिर आपल्याला बघायला मिळतंय. राधानगरी एरिया बघितला तर आपल्याला पूर्णपणे जंगल बघायला मिळतंय. संपूर्ण हिरवाईनं नटलेला असा हा भाग आहे, ते तुम्ही बघू शकताय. पूर्णपणे हिरवीगार झाडे इकडं आहे आणि या बाजूला मंदिर आहे. तर मी इथनं आलोय खाली. याच्याबरोबर वरती गेल्यानंतर आपल्याला डॅम बघायला मिळतो. तर चला आता बघूया मंदिर. मंदिराकडं आल्यानंतर आपल्याला एका रेषेत इथं झाडं आपल्याला बघायला मिळतात. बघू शकता इथं किती झाडं वगैरे लावलेली आहेत. इथं समोरच्या बाजूला तुळशी वृंदावन आहे आणि हे जे मंदिर आहे हे मारुती मंदिर आहे. चला तर आता आपण थोडं आत जाऊयात. मंदिराचं बांधकाम पाहिलं तर थोडं जुनं आपल्याला दिसतंय. याचं स्थापना वर्ष 1974 आपल्याला वरती बोर्डवर पाहायला मिळते. तर वरती येण्यासाठी इकडे पायऱ्या आहेत सुंदर अशा आणि आतमध्ये समोर आपल्याला इथं गणेशाची मूर्ती दिसते आणि आतमध्ये आपल्याला मारुतीरायाची मूर्ती बघायला भेटते. तर मंदिराला ताला असल्यामुळे आपल्याला आतमध्ये जाता येत नाही, पण एवढंसं छोटंसं गर्भगृह आहे आणि असं हे मंदिर आहे. या बाजूला प्रदक्षिणा मार्ग आहे, हा असा प्रदक्षिणा मार्ग आणि पाठीमागच्या बाजूला अशी झाडी आपल्याला बघायला मिळते.
तर हे धरण क्षेत्राच्या आवारात येणारं मंदिर आहे. वरच्या बाजूला धरण क्षेत्र आहे. तर मी आता आलो आहे मंदिराच्या पाठीमागून समोरच्या बाजूला आणि समोरून आपल्याला असा लुक पाहायला भेटतोय. समोरच्या बाजूला इथं बैठक व्यवस्था केलेली आहे आणि मी आलोय समोरच्या बाजूने आतमध्ये. वरती पाहिलं तर आपल्याला छोटासा कळस पाहायला भेटतो आणि आजूबाजूला इकडे आपल्याला सुशोभीकरण केलेलं दिसते. थोडं आपण आतमध्ये जाऊया. तर इकडे बघू शकताय पूर्णपणे पाठीमागं झाडे आहे. पूर्ण परिसर हा पूर्ण झाडांनी वेढलेला आहे. झाडाची उंची तुम्ही बघू शकताय, कितीतरी उंचीची झाडं आहेत. ए भाई, धरण कुठलं रे? हां, हे मंदिर बरोबर तुळशी डॅमच्या जवळच आहे. तर तुळशी डॅम वरती राहतो या बाजूला, इकडे या बाजूला वरती, इकडं वरती या बाजूला तुळशी डॅम राहतो आणि त्याच्याबरोबर मागच्या साईडहून जो रोड जातो धामोडकडे, तर त्या रोडच्या बाजूलाच हे मंदिर आपल्याला वरतून रोडवरून पाहायला भेटतं. तर इकडे बघू शकता किती उंच उंच झाडे आहेत. तर हा तुळशी डॅम परिसरात येणार आहे मंदिर आणि सुंदर असं इकडं सुशोभीकरण केलेलं आहे आणि पूर्ण हिरवाईनं नटलेला हा भूभाग आहे. तर हा होता माझा छोटा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.